नमस्कार द्राक्षबाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपला सगळ्यांचा जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खरड छाटणीच्या बाबतीत प्रामुख्यानं प्रॉपर काम करण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, आज आपण पाणी नियोजन ह्या विषयावर चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय, कारण छाटणीनंतरचं जे पाणी नियोजन आहे ते महत्त्वाचं आहे. एक ते तीस दिवसातलं, तीस ते पंचेचाळीस दिवस आणि पंचेचाळीस ते पासष्ट दिवस आणि पासष्ट ते नव्वद दिवस आणि नव्वद ते एकशे वीस दिवस हे जे पाणी देण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या, त्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. म्हणजे खरड छाटणीच्या अगोदरचं पाणी, विश्रांतीच्या काळात दिलेलं पाणी, त्यानंतर पहिल्या तीस दिवसापर्यंतचं पाणी नियोजन, पाणी फवारणीची वेळ, पाणी फवारणीची वेळ म्हणतोय मी, त्यानंतर तीस ते पंचेचाळीस, पंचेचाळीस ते साठ, साठ ते नव्वद, नव्वद ते एकशे वीस अशा दिवसाचं पाणी नियोजन हे द्राक्ष बागेतलं वेगवेगळं आहे. आणि हे पाणी नियोजन बागायतदार बंधूंनो, जो सूक्ष्म घड निर्मिती आपण करून घ्यायला लागलोय त्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचं बाळीत न होणं, गोळीघड न होणं, घड निर्मितीच न होणं किंवा सक्षम घड निर्मिती होणं, हे न्यूट्रिशन व्यवस्थापना इतकंच पाणी व्यवस्थापनावर सुद्धा अवलंबून आहे. त्यासाठी आपण टेन पर्सेंट महत्त्व दिलेलं आहे. लक्षात आलं? एकूण ज्या घड निर्मितीसाठी ज्या एकूण गोष्टी लागतात त्यातलीच पाणी नियोजन ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्यात खरड छाटणीनंतर पहिल्या पंधरा दिवसापर्यंत पाणी कसं द्यावं ह्या विषयावर आज मी आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, नीट सगळं समजून घ्या, व्यवस्थित ध्यान देऊन जर आपण द्राक्ष शेती करण्याचा प्रयत्न केला तर होणाऱ्या अति प्रचंड खर्चापासून आपली बचत होते, बाग वाचते, पैसा वाचतो आणि उत्पादनही आपल्याला दर्जेदार आणि चांगल्या पद्धतीचं मिळतं. त्यामुळं समजून घेऊन द्राक्ष शेती करण्याचा प्रयत्न करा. हे द्राक्ष बागेच्या छाटणीच्या अगोदर तीन ते पाच दिवस बागेला बोध पूर्ण भिजेपर्यंत पाणी दिले गेलेलं असलं पाहिजे. त्यानंतर छाटणीची आपण छाटणी घेतली, छाटणी घेतलेल्याच दिवशी पेस्ट लावली किंवा दुसऱ्या दिवशी पेस्ट लावली, मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बोललोय हायड्रोजन सायनामाइड विषयी, पुढे सुद्धा बोलतोय. हे हायड्रोजन सायनामाइड लावलेला दिवसाचीच हा पहिला दिवस आपल्याला धरायचा आहे. हायड्रोजन सायनामाइड लावलेली तारीख जी आहे त्याच तारखेला आपण फळ छाटणी खड छाटणी केली हे गृहीत धरायचं आहे. छाटणी केल्याच्या दिवशी जर बागेला भरपूर पाणी सोडलं असेल तर तिथून पुढं किमान पाच ते सात दिवस बागेला पाणी थोडंसं कमी द्यायचं आहे किंवा नाही दिलं तरी चालतंय. त्यात मातीच्या वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी आणि वॉटर रिलीजिंग कॅपॅसिटी म्हणजे पाणी धरून ठेवण्याची क्षमता आणि पाणी सोडून देण्याची जी क्षमता आपण तपासून घेतलेली आहे त्या तपासणीत तुम्हाला आम्ही दिलेलं आहे की पाणी कितव्या दिवशी पुन्हा द्यायचं आहे त्या दिवशी बागेला पाणी द्या. लक्षात येतंय? काही बागायतदारांना तीन ते चार दिवस, काही बागायतदारांना पाच ते सात दिवसापर्यंत पाणी देऊ नका म्हणून सांगितले. तर छाटणीनंतर किमान पाच ते सहा दिवस बागेला पाणी द्यायचं नाही. तिथून पुढं मात्र बागेच्या पंधरा दिवसापर्यंत बाग चांगली फुटायला लागेपर्यंत रोज किंवा बागेचा बोधा चांगला ओला राहील एवढी काळजी आपण घेणं महत्त्वाचं आहे. त्याच दरम्यानच्या काळात जे माती परीक्षणातून जे आलेलं खत व्यवस्थापन आहे त्या खत व्यवस्थापनात जी जे ड्रीपमध्ये खतं द्यायची जी दिलेली आहे ती ड्रीपची खतं द्या. त्याच्या अगोदर जी आपण बेसल डोसमध्ये जी दिलेली आहे जी काय दहा वीस तीस चाळीस पन्नास किलो डी ए पी आली असेल ती डी ए पी दहा सव्वीस सव्वीस किंवा एस ओ पी किंवा सुपर जे तुम्हाला जे माती परीक्षणाच्या अहवालातून जे खत रिकमेंड केलेलं आहे तेवढंच खत अगोदर दिलेलं असावं आणि त्यानंतर जे खत आपण ड्रीपमधून द्यायचं ठरवतो ते ड्रीपमधून खत ते पहिल्या पंधरा दिवसापर्यंत द्यायचं आणि तिथून पुढं पंधरा ते तीस दिवसापर्यंत पाणी नियोजन कसं असावं या विषयावर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बोलण्याचा प्रयत्न करेन. बागायतदार बंधूंनो, मी आपल्याला वारंवार विनंती करतोय, कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा प्रयत्न करूया. आपण त्याला अत्यंत चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे, परंतु काही बागायतदारांना मात्र अजूनही आपल्या चॅनलविषयी आपण जे काम करतोय द्राक्ष शेती त्याविषयी अजूनही माहिती नाही आहे. आपल्याच मित्रमंडळीला आणि आपल्याच पाहुणे बहिणींना माहिती नाही आहे. तेव्हा चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, त्यांना सबस्क्राईब करायला सांगा आणि कमीत कमी खर्चात द्राक्ष करायचा प्रयत्न करायला सांगा. धन्यवाद.